हे तीन मित्र जर्मनीत गेले, तिथलं तंत्रज्ञान शिकले, तिथल्या कारखान्यांमध्ये सगळ्या गोष्टींची पाहणी केली आणि त्यानंतर येऊन त्यांनी भारतात निर्माण केलेला ब्रँड. दुकानात गेल्यानंतर त्या दुकानाच्या बरण्यांमध्ये पेन्सिली असायच्यात आणि त्या पेन्सिलीमध्ये बाकीच्या सगळ्या रंगांमध्ये तो लाल काळा रंग आपल्याला पटकन आकर्षित करून घ्यायचा. तो काळ असा होता की कुठलाही कंपास बॉक्स तुम्ही उघडलात आणि natraj pencil नाही असं होऊच शकायचं नाही. बालपणीचा काळ सुखाचा करणाऱ्या काही आठवणी असतात. आता तुम्हाला ही आठवण येते का बघा. हां, टीव्हीवरची ब्लॅक अँड व्हाईट जाहिरात, पेन्सिलींची स्पर्धा लागली आहे, ॲनिमेटेड रूपातल्या सगळ्या पेन्सिली धावतायत, त्यात कुणी मागे राहतंय, कुणाचं टोक मोडतंय, कुणी माना टाकतंय आणि त्यामध्ये एक पेन्सिल पहिल्या क्रमांकावर येते आणि मग खाली आपल्याला वाक्य दिसतं, ऐकू येतं, और नटराज फिर से चॅम्पियन. येस, नटराज आपल्या सगळ्यांच्या आठवणीतला लाल काळ्या रेघांनी बांधलेला हा ब्रँड natraj pencil. याच ब्रँडची गोष्ट आज जाणून घेणार आहोत आपण स्मृतिगंध प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या आपल्या आजच्या भागात. आणि पुन्हा एकदा आपण जातोय फ्लॅशबॅकमध्ये. भारताचा तो काळ आठवा जिथे लोक बोरूने लिहायची, शाईने लिहायची. त्या काळातनं हळूहळू पेन्सिल नामक प्रकरण आपल्या आयुष्यात यायला लागलं होतं. पण पेन्सिलींची निर्मिती भारतात होत नव्हती. जपान, जर्मनी आणि इंग्लंड इथनं पेन्सिल आपण आयात करत होतो. त्यानंतर मग दुसऱ्या महायुद्धाचा काळ सुरू झाला. या आयात निर्यातीवर मोठी बंधनं आली आणि मग आता स्वतःच्या पेन्सिलचा ब्रँड बनवणं ह्याच्याशिवाय दुसरा पर्यायच उरला नाही. एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये Hindustan pencil private limited company या कंपनीची स्थापना करण्यात आली. तीन मित्र होते, बाबूभाई तथा बी जे संघवी, रामनाथ मेहरा आणि मनसुखानी. या तीन मित्रांनी ठरवलं की आपण पेन्सिल निर्मितीच्या व्यवसायात उतरायचं. ज्ञान कुणाकडेच नव्हतं, मग काय करायचं तर जर्मनीत जाऊन पेन्सिल बनवण्याचं तंत्रज्ञान स्वतः शिकून यायचं. हे तीन मित्र जर्मनीत गेले, तिथलं तंत्रज्ञान शिकले, तिथल्या कारखान्यांमध्ये सगळ्या गोष्टींची पाहणी केली आणि त्यानंतर येऊन त्यांनी भारतात निर्माण केलेला ब्रँड म्हणजे natraj pencil. नटराज बाजारात आली त्यावेळेला तिचा लुक, तिचं दिसणं हेच वेगळं होतं, कारण त्या काळात साधारणपणे एकाच रंगाच्या पेन्सिली बनायच्या. पण लाल काळ्या रंगात उभ्या रेषांनी बनलेली ही पेन्सिल पटकन लक्ष आकर्षून घ्यायची. तुम्ही सुद्धा आठवत असाल, दुकानात गेल्यानंतर त्या दुकानाच्या बरण्यांमध्ये पेन्सिली असायच्यात आणि त्या पेन्सिलीमध्ये बाकीच्या सगळ्या रंगांमध्ये तो लाल काळा रंग आपल्याला पटकन आकर्षित करून घ्यायचा.
तर natraj pencil बाजारात आली. Six twenty one B lead bonded ही जी पेन्सिल होती त्या पेन्सिलीचं मार्केटिंग करत असताना त्यांनी काय हुशारी केली, तर त्यांनी फक्त शाळकरी मुलांना टार्गेट न करता ज्यांना ज्यांना पेन्सिल लागते म्हणजे सरकारी कर्मचारी, सुतार मंडळी यांना सुद्धा आपला लक्ष ग्राहक म्हणून टार्गेट केलं. नटराजच्या जाहिराती खास होत्या, म्हणजे पेन्सिलींच्या स्पर्धांची जाहिरात तर आपल्याला आठवतेच, पण त्याचबरोबर आणखीन एक जाहिरात तुम्हाला आठवत असेल, जोराने गर्जना करणारा सिंह. आता सिंहाचा आणि पेन्सिलीचा संबंध काय, तर खाली टॅगलाईन यायची, when you want to sound your writing like this, म्हणजे जोरदार गर्जना करणारं लिखाण लिहिण्यासाठी ही पेन्सिल वापरा. नटराजच्या टॅगलाईन सुद्धा खूप खास होत्या. चलती ही जाय ही त्यांची टॅगलाईन, म्हणजे ही पेन्सिल संपणार नाहीये, चालत राहणार आहे, चालत राहणार आहे, हा एक आपल्याला विश्वास द्यायची. आणि त्यांची दुसरी टॅगलाईन होती नटराज मेक्स you win, म्हणजे जर का तुम्हाला जिंकायचं असेल तर नटराज वापरा. शाळकरी विद्यार्थ्यांना बरोबर या जाहिरातींनी छान टार्गेट केलं होतं. लहान वयात तुम्ही आम्ही सुद्धा त्यांचे लक्षग्राहक होतो आणि natraj pencil घेतल्यानंतर इतर पेन्सिलींप्रमाणे माना न टाकता आपली ही पेन्सिल छान लिहिणार आहे आणि परीक्षेत छान मार्क आपल्याला देणार आहे, हा भाबडा विश्वास आपल्या सगळ्यांच्या मनात होता आणि हा विश्वास निर्माण केला होता natraj पेन्सिलनं. अशी ही natraj pencil निर्माण करणाऱ्या कंपनीनेच त्यांची दुसरी पेन्सिल बाजारात आणली, ती म्हणजे अप्सरा. पण त्या दोघांमध्ये त्यांनी गल्लत केली नाही. सगळ्यांना परवडणारा ब्रँड natraj pencil आणि ज्यांना थोडेसे जास्त पैसे खर्च करण्याची ज्यांची तयारी आहे त्यांच्यासाठी अप्सरा, असं छान वर्गीकरण होतं. natraj pencil पन्नास देशांमध्ये निर्यात केली जात होती. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा ब्रँड नॉन टॉक्सिक आहे. म्हणजे काय, अर्थातच पेन्सिल बनवण्यासाठी झाडं तोडावी लागतात, पण त्यासाठी हिंदुस्तान पेन्सिल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने खास एक मोकळा भाग विकत घेऊन तिथे विशेष झाडांची लागवड करून त्या झाडांच्या माध्यमातून ह्या पेन्सिली बनवायला सुरुवात केली होती. त्याबरोबरच या पेन्सिलींसाठी किंवा ह्या पेन्सिली ठेवण्यासाठी जो पुठ्ठा वापरला जातो तो आवर्जून रिसायकल्ड असेल ही काळजी सुद्धा या ब्रँडने घेतली आणि त्यामुळे इको फ्रेंडली ब्रँड म्हणून सुद्धा नटराज आपल्या मनामध्ये ठसली. नटराजशी जोडलेल्या आठवणी तर खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत, पण एक काळ तुम्हाला आठवत असेल की जिथे शाळेत वाढदिवस साजरा करणं हा एक सोहळा असायचा. म्हणजे ठरलेल्या ब्रँडचं चॉकलेट मुलांना वाटायचं आणि छोटीशी भेटवस्तू. मग ही भेटवस्तू मध्यमवर्गीय पालकांना परवडणारी natraj pencil. त्या पेन्सिलचा बॉक्स घेऊन वर्गामध्ये सगळ्यांना अत्यंत अभिमानाने ती पेन्सिल देणारे आपण आपल्यालाच आठवायला लागतो, नाही का? तो काळ असा होता की कुठलाही कंपास बॉक्स तुम्ही उघडलात आणि natraj pencil नाही असं होऊच शकायचं नाही. इतका हा ब्रँड आपल्या सगळ्यांच्या जवळचा होता. पण काही नियम असतात व्यवसायाचे, ब्रँडच्या गणितांचे, आणि त्याच्यामुळे हा ब्रँड आज थोडासा मागे पडलाय. या पेन्सिलींसोबत same to same copy paste दिसणारं त्याच डिझाईनचं नटराज पेन सुद्धा मार्केटमध्ये आलेलं आपल्याला दिसतं. आणि आपण सगळे आता पेन्सिलीकडनं पेनच्या वयात शिरत असताना त्यातल्या त्यात आपला भूतकाळाचा धागा जोडून ठेवण्यासाठी ते पेन वापरून मी नटराजच वापरतोय असा एक आभा स्वतःसाठीच निर्माण करताना दिसतो, नाही का? या पेन्सिलच्या अगणित आठवणी असतील. सुरुवातीच्या टोकापासून पेन्सिल संपत आल्यानंतर पाठच्या साईडला सुद्धा टोक काढून दोन्ही साईडने पेन्सिल वापरणं, हे असले अतरंगी उद्योग तुम्ही केले आहेत का? आपण वर्गाच्या बाहेर जाऊन शार्पनरने natraj pencil तिला टोक काढून त्यातनं मिळालेल्या फुलांना चिकटवहीमध्ये चिकटवून बनवलेली फुलं अचानक डोळ्यासमोर यायला लागली. तुमच्या डोळ्यासमोर सुद्धा जर ती येत असतील तर त्या फुलांचा, नटराज पेन्सिलच्या आठवणींचा सगळा खजिना आमच्याकडे रिता करा कमेंट बॉक्समध्ये. कसा वाटला आजचा नटराज स्पेशल एका ब्रँडची गोष्टचा हा भाग? आमच्यापर्यंत प्रतिक्रिया आने दो, येऊ द्या. आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. मोठ्या प्रमाणावर नटराज प्रेमींपर्यंत हा एपिसोड पोहोचवण्यासाठी हा एपिसोड शेअर सुद्धा करा. आजच्या पुरतं नटराज पुराण इतकंच. रश्मी वारंग, स्मृतिगंध प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या आजच्या भागातनं आपला निरोप घेते. राम राम.